सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी कुटुंबियांसह लिटील फ्लॉवर प्रशालेत मतदान केलं. देशाला खंबीर नेतृत्व म्हणून नरेंद्र मोदींची आवश्यकता असल्याची त्यांनी प्रतिक्रिया दिली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात उत्साहात शांततेत मतदान प्रक्रियेला प्रारंभ झाला. विविध मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा दिसून आल्या. प्रत्येकालाच मतदानाबद्दलची उत्कंठा होती. विशेष करून युवा मतदारांमध्ये कमालीचा उत्साह दिसून आला. राजकीय पक्षांचे नेतेगण, मंत्रीगण, लोकप्रतिनिधी आदींनी सकाळच्या सत्रात मतदान करणं पसंत केलं. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी सकाळच्या सत्रात लिटील फ्लॉवर प्रशालेत कुटुंबियासह येऊन मतदान केलं. मनीष देशमुख यांची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना देशाला खंबीर नेतृत्व म्हणून लोकांची निश्चितच नरेंद्र मोदी यांना साथ राहील असा विश्वास सुभाष देशमुख यांनी व्यक्त केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील संपूर्ण मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की मतदान सुरू झालेलं आहे. आपलं मतदान करणं हे कर्तव्य आहे, आपलं राष्ट्रीय काम आहे. हे आपल्याला एक लोकशाहीमध्ये घटनेनं दिलेला अधिकार आहे. त्या अधिकाराचा निर्भीडपणे आपण उपयोग करून सर्वांनी कुठल्याही प्रकारची तमा न बाळगता, कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता, कुठल्याही प्रकारच्या अफवेवर विश्वास न ठेवता आपण आपलं कर्तव्य बजावून मतदान करावं हे नम्र आवाहन मी करतो. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी गेल्या 5 वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा आम्ही ठेवलेला आहे आणि भविष्यात हा भारत समृद्ध कसा होणार आहे, या देशाची प्रगती कशी होणार आहे, हा देश समृद्ध होण्यासाठी, हा देश सुरक्षित राहण्यासाठी आणि गरीब माणूस हा प्रवाहात आला पाहिजे, गरीब माणूस स्वाभिमानानं जगला पाहिजे, तरुण मुलाला रोजगाराच्या संधी या देशामध्ये उपलब्ध करून दिल्या पाहिजे. या भूमिकेतून भारतीय जनता पक्ष आदरणीय नरेंद्रभाई मोदी काम करतायत. त्याच्यामुळे कुठलंही आव्हान वगैरे नाही आणि केलेल्या कामाची पावती म्हणून जनता नक्कीच माननीय नरेंद्रभाई मोदीला फिर एक बार मोदी सरकार पाहिजे.